राम राम मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे आपलं. तर आलो मी एका शेतामध्ये मुगाच्या शेंगा तोडायला. सगळ्या नाहीत आलेल्या, निम्या अर्ध्या काळ्या झाल्यात, म्हणजे निबर होऊन काळ्या झाल्या. तर तोडाव्या म्हणलं, बायको पुढं आली आहे बा, मी मागून घे आलोय. आता तोडायला लागली पुढं. मग आज सांगितलं मला, मी झाडाखाली बसलो होतो, ऊन लागले मला म्हणून बसलो होतो थोडा. तर एका पुढं तोडायली, मी आता आलोय बघायली माझ्याकडे. तर तुम्हाला दाखवतो का मुगाच्या शेंगा काही हिरव्या आहेत, काही आल्यात तोडायला. आणि आता जर नाही तोडलं तर एका दिवस काय होतं, पाऊस आला की उगवत येतं मग शेंगाला, शेंगाच्या मध्येच बी उगवत आहे पाऊस आल्यावर. <clears throat> अरे कुठून आलीस कुठून? तर का शेंगा हिरव्या काय आहेत आणि काही निबर झाल्या. तर का कुठवर आहे? कुठवर आहे? मी कुठून चालू करू? त्या पोतेपर्यंत आलो होती. हं
पाणी आणलं असतं तर बाटली ती एक.
म्हणावं का मग पाणी आण म्हणून
पाणी घेऊन आलं.
वरडून सांगायचं नव्हतं का मग? हं?
पाणी आलं
इथं असेल, इथं पाणी आहे इथं.
नळीला
हां आलं असेल इथं पाणी, आलं असेल इथं. भाऊचं भाऊचं चालू आहे बोर इथं.
जाऊ इथं पण.
या जा मग पाणी पिऊन.
किती वाजलेत आता?
चार वाजायला. ऊन कसलं लागायला.
आता येते लेकरं शाळा सुटली.
हम्म.
त्याला थोड राहिले.
होईल की आता एवढं हे इथून एवढंच राह.
हं. थोड राहिले. हो.
सोयाबीनला होय
हा, ठीक आहे अगं. पान किडके किडके व्हायले तर पान.
फवारले की हो नाही असं होतच आता घ्या हाय तर शेंगा.
हा, लय उंच आहे.
हो मित्रांनो शेंगा सोयाबीनला मला अशी नाही लागन, नुसतं वाढले.
हम्म.
जे खुजी जर राहते का त्यालाच येते शेंगा. दिसाले का? दमलो बा मी तर, वाकून वाकून तोडलेत. बसलो आता खाली थोडं, कंबर दुखायला लागली. तुम्ही तर कसं तोडीत असताल किंवा. तर मित्रांनो या हो का शेंगा खायला मुगाच्या. हो का हे झालं की शेंगा. खरीपाचं एकमेव पीक आहे लवकर येणार, सगळ्या पिकाच्या अगोदर येत आहे. मच्छर बी चावायले बारीक बारीक. हो का दमून बसलोय. हो का लय मच्छर आहे बारीक. हम्म लय चावायले, कंबर दुखायली म्हणून बसलोय. हो का हो का ही तोडायली. तोड बाई तू तोड, तू तरी तोड. लय लांब वर आहे अजून पाच. किती राहिला का आता पुढं?
थोडं राहिलंय हो. थोडं राहिलं आता, आलंय जवळ पुढं.
मच्छर लय चावलं माझ्या गालाला इथं, आग उठायली.
टाकलंय पुढं एवढं जड वाटायलंय
टाकून जा.
वजन.
कुठवर आहे?
वर राहिल्या एवढं तोडायचं आणि जायचं तिकडे वरी जायचं. लेकरं आले असतील आता वरी.
तर मित्रांनो <clears throat> शेंगा तोडायच्या झाल्यात आता, शेवट झाला आता, सहा वाजले तेव्हा. दिवस बघा कुठे गेला, लांब गेला. तर साडे पाच सहा वाजले तर झाल्यात आमच्या बी आता शेंगा तोडायच्या. आपण निघालो आता. <clears throat> पोतं एक भरलंय, काल परवा दोन तीन भरलेत, अजून अर्ध्या शेंगा राहिल्यात अजून मागं. आता याला दहा पंधरा दिवस लागतात अजून निब्बर व्हायला, म्हणजे वाळून गे जायला. <clears throat> तर आता निघालो आम्ही अवघा बाहेर निघालो. चल टोपलं घेतलं का? तिथं राहिले का थोडं?
राहिले. आता चला चला, पोतं भरलंय आता.
अरे हो का मुगाचा खळ चालू झाला हो का. मुगाचं खळ असं असतंय, शेंगा तोडायच्या, एक दिवस उन्हात ठेवायच्या पसरून आणि लगेच बडवायच्या. ऑटोमॅटिकच हात लागला की फुटत आहेत शेंगाच्या, लगेच फुटत आहेत. पुन्हा राहिल्या सालेला लाकडानं बडवायच्या, रिकाम होतं लगेच. काल काय बडविलं आज काय बडवायचं, राहिले साहिले असं बडवायचं. याच्या खाली असं जमा होत आहे. हो हम्म हो का मूग हे असा मूग खाली राहते.
हां, पुन्हा याला सगळं एकत्र करायचं आणि उधळायचं असं, त्याच्यातलं सगळं कपोडा बाहेर येत असं. इथं आई उधळायली. पोरग मला बडवू लागायली अहो. बडव की बडव असं. हो, बडवायले.
संपला ना जाई.
ढकल टोकती ढकल,
बाबा.
हाताने ढकल की ढकल इथं माझ्या पुढं. हम्म हो की हाताने ढकल. हो की ढकल
बाबा पुढे छाप लागते.
बाजूला ठेव.
म्हणजे.
राहू दे, उधळून नसतं मेळ लागायची, नुसतं गुळून काढलं की होतंय बाजूला दिसतंय.
<laughs> वाल्या शेंगा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन कुणी असलं तर सबस्क्राईब करा चॅनलला.